कर्तव्यावर असताना सोलापूर जिल्ह्यातील सुपुत्रास गुवाहाटीत वीरमरण, गावावर पसरली शोककळा. सांगोला तालुक्यातील सोनंद गावचे सुपुत्र तेजसिंग रमेश साळुंके, वय छत्तीस, हा जवान गुवाहाटी येथे आसाम कर्तव्यावर तेजसिंग साळुंके असताना रविवारी पहाटे चारच्या सुमारास हृदयविकाराच्या धक्क्याने वीरमरण आले. जवान तेजसिंग साळुंके यास वीरमरण आल्याचे समजताच संपूर्ण सोनंद गावावर शोककळा पसरली आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, चार मुली, भाऊ, बहीण असा मोठा परिवार आहे. तेजसिंग रमेश साळुंके हे सन दोन हजार आठ साली Indo Tibetan Border Police Force sector दहा यामध्ये भरती झाले होते. बेळगाव येथे प्रशिक्षण झाल्यानंतर लेह लडाख, जम्मू काश्मीर येथे सन दोन हजार नऊ साली कर्तव्यावर हजर झाले होते. गेली पंधरा वर्षे भारतीय सीमेवर कर्तव्य देशसेवा बजावल्यानंतर त्यांचे प्रमोशन झाले होते. कजालंदर पंजाब येथून गुवाहाटी आसाम येथे बदली झाली होती. तेथे हजर होऊन परत सोनंद गावी सुट्टीवर आले होते व गेल्या पंधरा दिवसांपूर्वी पुन्हा ते गुवाहाटी कर्तव्यावर हजर झाले होते. दरम्यान रविवारी पहाटे चारच्या सुमारास ते कर्तव्यावर असताना त्यांना हृदयविकाराच्या धक्क्याने वीरमरण आले. जवान तेजसिंग साळुंके यांचे पार्थिव सोमवारी गुवाहाटी येथून विमानाने सायंकाळी पाच वाजता बेळगावी येथे आल्यानंतर त्या ठिकाणी I T B P तर्फे मानवंदना दिली जाणार आहे व तेथून ॲम्ब्युलन्समधून पार्थिव सोनंद, तालुका सांगोला येथे मूळ गावी आणले जाणार असल्याचे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले.